नमस्कार, मी शीघ्रता, SHIGHRATA'S KITCHENमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम उद्यापासून चालू होणाऱ्या नवरात्री उत्सवाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहेत. आता उद्यापासून नवरात्र चालू होईल आणि बरेच जण नऊ दिवसांचा उपवास धरतात आणि उपवास धरल्यामुळे बऱ्याच जणांना अशक्तपणा जाणवतो. तर या काळामध्ये सकाळी आपल्याला फराळ करायला जमत नाही, तर असे लाडू तुम्ही बनवून ठेवा आणि सकाळी दोन लाडू आणि कपभर दूध घेतलं तर तुम्हाला अजिबात थकवा जाणवणार नाही, तुमचा उपवास आल्हाददायक होईल. ती अगदी तोंडात टाकताच विरघळणारा पौष्टिक असा लाडू झटपट तयार होतो. कमी साहित्यात अगदी पटकन हे लाडू तुम्ही करू शकता. आपल्याला साबुदाणा लागणार आहे आणि हे लाडू आहेत ते आपण गुळापासून बनवणार आहोत, तर आपल्याला गूळही लागणार आहे. साबुदाणा, गूळ व शेंगदाणे वापरून इथे हे लाडू मी बनवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा लाडू सहज बनवू शकणार आहेत. तुम्ही नवशिके असाल तरीसुद्धा पहिल्याच प्रयत्नात तुमचा हा लाडू परफेक्ट तयार होणार आहे. एवढा हा सोप्या पद्धतीत मी ते सांगितलेला आहे. खूप हेल्दी झालेले आहेत आणि या पद्धतीने तुम्ही कितीही क्वांटिटीमध्ये लाडू तयार करू शकता. उपवासाला मधल्या वेळेत मुलांसाठी डेली हा लाडू तुम्ही करून मुलांच्या वाढीसाठी तर हा लाडू बहुगुणी आहे आणि लहानांपासून तर वृद्धांपर्यंत सर्वांना हा लाडू आवडणार आहे.
आणि ठेवा.
तर सर्वात प्रथम आपण एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही घरातील एका वाटीचं मेजरमेंट ठेवा आणि त्याच वाटीने सर्व जिन्नस आहेत ते तुम्ही मोजून घ्या. तर आता मी एक वाटी साबुदाणा घेऊन हा मंद आचेवर अगदी फुलेपर्यंत हा मी भाजून घेणार आहे. याने काय होईल तर आपला साबुदाणा आता आपण मिक्सरमध्ये वाटणार आहोत, तर अगदी सहज त्याची पावडर होणार आहे आणि हे लाडू अतिशय खुसखुशीत होणार आहेत आणि लाडूची टेस्ट पण वाढणार आहे. तर साबुदाणा हा मंद आचेवर मस्त फुलेपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे आणि एका ताटामध्ये ओतून हा थंड करून घ्यायचा आहे. तीच कढई ठेवून आपण त्याच वाटीने आपण एक वाटी शेंगदाणे घातलेले आहेत आणि हे शेंगदाणेसुद्धा मंद आचेवर पहा अगदी त्याचे तोंड असे फुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत.
आणि तेही ताटामध्ये ओतून घेऊन थंड करून घ्यायचे. खोबरं आणि शेंगदाणे थंड होईपर्यंत आपण आता त्याच कढईमध्ये सारख्याच वाटीने एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. खोबरं आहे ते मंद आचेवर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून सतत हलवत राहून आपल्याला हे खोबरं आहे ते सोनेरी कलरवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. ते आहे का तुम्हाला काय होईल, एकतर तुम्ही लाडू जास्त प्रमाणात बनवले तर ते खूप काळापर्यंत चांगल्या स्थितीमध्ये राहणार आहेत आणि लाडू हा खुसखुशीत व्हायला मदत होणार आहे आणि लाडूची चव ही वाढणार आहे. आता गॅस बंद करून आपल्याला खोबरं आहे ते एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे कढईमध्ये जर आपण ठेवलं तर ते जास्तीचं भाजलं जाईल, म्हणून आपण आता शेंगदाणे काढून आपण त्याच ताटामध्ये खोबरं काढून घेऊ. सर्व जिन्नस हे आपल्याला थंड करूनच घ्यायचे आहेत. आता खोबरं आणि साबुदाणा आपण थोडा वेळ साईडला ठेवू आणि एका झारीमध्ये मी शेंगदाणे घातलेले आहेत आणि या पद्धतीने मी साल काढून घेत आहे. अगदी पटकन साल निघते, हवं तर तुम्ही तसेही वापरू शकता, पण लाडूला कलर खूप सुरेख येतो. आणि या पद्धतीने मी साल ही काढून घेतलेली आहे आणि पांढरे शुभ्र आपले शेंगदाणे हे इथे झालेले आहेत. पद्धतीनेही काढू शकता किंवा मग कॉटनच्या कपड्यामध्ये तुम्ही शेंगदाणे घालून चोळून त्या पद्धतीनेही तुम्ही काढू शकता. आता साबुदाणा थंड झालेला आहे आणि मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण हा सर्व साबुदाणा आहे तो घालून घेऊ आणि खूप अशी बारीक याची पावडर करून घ्यायची आहे. अगदी पीठ झालं पाहिजे त्याचं, या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आणि भाजून घेतल्यामुळे अगदी सहज याची पावडर तयार होते आणि इथे आपण चाळून घेणार नाही आहेत पीठ, तर पहिल्यांदाच चांगल्या पद्धतीने बारीक करून घ्यायचं. यामध्ये अजिबात मोठाड असं राहिलेलं नाही, अगदी एकसारखं आपलं पीठ हे तयार झालेलं आहे. आणि तुमचं जर बारीक पीठ झालं नसेल तर तुम्ही चाळून घेऊन वापरू शकता. आता एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तीन चमचे मी तूप घालत आहे.
आणि हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला तूप अगदी कमी लागते, जास्तीचं तूप आपल्याला लागत नाही. आता तूप थो हलकंसं गरम झालं की आपण ही तयार साबुदाण्याचं पीठ आहे ते कढईमध्ये आपण घालून घेऊ आणि मंद आचेवर हे पीठ जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. एकसारखं सतत आपल्याला हलवायचं आहे आणि एकदा का व्यवस्थित भाजलं की अगदी घरभर याचा सुगंध सुटतो, तुमच्या लक्षात येईल. आणि सुरुवातीचं जे टेक्स्चर आहे पिठाचं आणि नंतरचं अगदी रवाळ तुम्हाला फरक जाणवणार आहे. या पद्धतीने हे भाजून घ्यायचं आहे आणि खूप याचा सुगंध सुटतो घरभर. पीठ भाजून झाले की लगेच मिक्सीच्या जारमध्ये शेंगदाणे आहेत ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत आणि चालू बंद चालू बंद स्थितीत आपल्याला असं थोडंसं जाडसर असं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने खूप अशी फाईन पावडर केलेली नाही, अगदी मस्त रवाळ याचं टेक्स्चर जे आलेलं आहे. आणि ताटामध्ये खोबरं आहे त्यामध्येच आपण हे शेंगदाण्याचं कूट घालून घेऊ आणि आणि आपण भाजलेलं साबुदाण्याचं पीठ हे देखील आपण आता या ताटामध्येच काढून घेऊ आणि सर्व मिश्रण आहे ते एकजीव करून घेऊ. आता सारख्याच वाटीने एक वाटी चिरून असा बारीक केलेला गूळ घेतलेला आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. आता मी एक वाटी खोबरं, एक वाटी साबुदाणा आणि एक वाटी गूळ वापरलेला आहे. हे परफेक्ट गोड आहे आणि तुम्हाला जास्तीचं गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तीचा गूळही वापरू शकता. आता गूळ, शेंगदाणे, साबुदाणा आणि खोबरं हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि तेच मिक्सरचं भांडं घेऊन आता हे मिक्स केलेलं मिश्रण जे आहे ते थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण हे आता एक मिनिटभर आपण हे फिरवून घेऊ. असे केल्याने आपला वेळ वाचणार आहे आणि एकसारखं हे मिश्रण मिक्स होणार आहे. आणि चालू बंद चालू बंद स्थितीमध्ये एक अर्धा ते एक मिनिटभर आपल्याला हे मिश्रण पहा या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. आणि गूळ घातल्यामुळे आणि मिक्सरच्या उष्णतेमुळे हे मिश्रण अगदी मस्त असं ओलसर होतं आणि तूपही यातील रिलीज होतं, त्यामुळे आपला लाडू हा पटकन वळला जातो. आणि तयार मिश्रण आता कढईमध्ये आपण काढून घेऊ. आता राहिलेलं मिश्रणही त्याच पद्धतीने आपण बारीक करून घेऊ. आणि तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर तुम्ही या स्टेपला तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्सही घालून घेऊ शकता. सर्व मिश्रण हे आपलं बारीक करून झालेलं आहे आणि पहा तुम्ही याचं टेक्स्चर आणि किती ओलसर असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. किती कमी तुपाचा वापर केलेला आहे तरीसुद्धा लाडू हा पटकन वळला जातो. आता तयार मिश्रणामध्ये वेलची पूड ही मी बारीक करून घेतलेली आहे साखरेमध्ये, ती एक दोन चमचे घालून चांगलं एकजीव करून घेऊ आपण. आणि मिक्सरमध्ये आपण हे सर्व जिन्नस आहेत ते बारीक करून घेतल्यामुळे इथे खूप कमी मेहनत लागते, आपल्याला जास्तीचा वेळ लागत नाही, अगदी पटकन आपलं काम होतं. आणि पहा आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. आता या मिश्रणामध्ये मी थोडेसे पिस्ते घालणार आहेत काप करून, दिसायलाही अगदी सुरेख दिसणार आहेत लाडू. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घाला किंवा नाही घातले तरीसुद्धा हे लाडू अतिशय स्वादिष्ट होणार आहेत. हे टोटल ऑप्शनल आहे. आता पिस्त्याचे काप केले आणि ते मिश्रणामध्ये आपण आता घालून घेऊ. पिस्ता घालून आता हाताने हे मिश्रण आहे ते एकसारखं आपण करून घेऊ आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या पण काही गुठळ्या असतील त्या फोडून घ्यायच्या आणि तुम्हाला जी साईज लाडूची आवडते त्या साईजमध्ये तुम्ही लाडू बनवून घ्या. ह्या मिश्रणापासून आपले दहा ते पंधरा लाडू तयार होतील. मोठ्या आकारात बांधले तर दहा अकरा होतील आणि छोटे बांधले तर अगदी पंधरा सोळा होतात. तर आता मी अगदी मीडियम साईज मी इथे लाडूची बांधत आहे. आणि पहा काय सुंदर पटकन लाडू वळला जातो, काय सुंदर दिसत आहे, कलर काय भारी आलेला आहे आणि पाहता क्षणी आपल्याला हा लाडू खावासा वाटतो, तोंडात टाकताच विरघळतो आणि खूप खुसखुशीत लाडू हा लागतो. तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक कमेंट करा.
आणि घरातील अवेलेबल साहित्यातून हा पटकन लाडू आपला तयार होतो. तुम्ही डेलीसुद्धा हा लाडू खाऊ शकता, उपवास नसला तरीसुद्धा याचा कंटाळा येणार नाही तुम्हाला. आणि मुलं तर अगदी आवडीने खाणार आहेत आणि पौष्टिकच आहे. आणि या पद्धतीने आता सर्व लाडू हे तयार करून घेतलेले आहेत. काय सुरेख लाडू तयार झालेले आहेत आपले. आणि थोडंसं मिश्रण शिल्लक आहे. आता शेवटचा लाडूही आपण याच पद्धतीने तयार करून घेऊ. आणि खरंच सांगते तुम्हाला, हा लाडू आहे तो अतिशय खुसखुशीत, चविष्ट, पौष्टिक होतो. कमी वेळेत कमी साहित्यात झटपट लाडू हा तयार होतो. आणि तुम्ही एकदा का हा लाडू केला तर तुम्ही अगदी वारंवार करणार हे मी खात्रीने सांगते. आणि या नवरात्रात नक्की हे लाडू करून पहा, अतिशय भन्नाट लागतो. आणि तुम्ही हाताला तूप पाहू शकता, मी किती कमी प्रमाणात तूप वापरलेलं आहे तरीसुद्धा तूप किती रिलीज झालेलं आहे. आणि सर्व लाडू तयार झाले की हवाबंद टिफिनमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवा, तीन महिने आरामात राहतात. आणि काय सुरेख लाडू आपला दिसत आहे आणि तोंडात टाकताच हा लाडू विरघळतो. आणि लाडू कसा झाला आहे हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आता येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण फराळ सिरीज पाहणार आहोत आणि जबरदस्त रेसिपीसोबत परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.